राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपल्या सगळ्यांना फेसबुक आणि इंस्टाग्रामबद्दल आता सध्या त्रास होत असेल किंवा ओपन होत नसेल तर त्याबद्दल फेसबुकच्या ऑफिशियल वेबसाईटवर पण ह्या गोष्टीचा खुलासा झाला आहे. आणि फेसबुकचे आणि इंस्टाग्रामचे ओनर मार्क झुकरबर्ग यांनीसुद्धा आपल्या एक्स अकाउंटवरून म्हणजे ट्वी एक्स म्हणजे ट्विटर अकाउंटवरून त्यांनी सगळ्यांना सांगितलं की chill guys, everything is solved, म्हणजे लवकरात सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि परंतु हा सायबर अटॅक आहे, हा फक्त भारतातला नाही किंवा महाराष्ट्रातला नाही, हा पूर्ण जगामध्ये फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती अटॅक झालेला आहे. त्यामुळं खूप भयानक पद्धतीचं सिक्युरिटी प्रॉब्लेम आता येणार आहे. एक दोन दिवसामध्ये आपल्याला सगळ्यांना कळतीलच की नक्की काय झालं, काय काय नाही. आणि फेसबुक टीमचं किंवा इंस्टाग्राम टीमचं शर्तीचं प्रयत्न सुरू आहेत की हा सायबर अटॅक कंट्रोल करून सर्व देशातले किंवा जगातले सगळं अकाउंट्स सुरक्षित ठेवण्याचे प्रयत्न नेहमी असतील. परंतु यार खूप डे डेंजर आहे बघा, एवढ्या मोठ्या कंपनीवरती सुद्धा सायबर अटॅक होऊ शकतो आणि एवढा मोठा डाटाबेस असणाऱ्या कंपन्यांचा काही गॅरंटी नाही भावानं. त्यामुळं तुम्हालाही जर हा प फेसबुक आणि इंस्टाग्राम ओपन करायला किंवा चालवायला जर काय अडचण येत असेल तर मला कमेंट करून सांगा. पण हा ऑफिशियली फेसबुकच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या ओनरकडून ह्या गोष्टीचा खुलासा झाला आहे की सायबर अटॅक झालेला आहे, पूर्ण जगातलं shutdown झालेलं आहे फेसबुक आणि इंस्टाग्राम. ह्या गोष्टीचं नुकसान किती होईल ह्याच्यावरती आपण नक्की उद्या सकाळी व्हिडिओ बनवणार आहे. हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे की सर्वांना जर कुणाला काळजी वाटत असेल किंवा भीती वाटत असेल की आता माझ्या अकाउंटबद्दल काय होईल किंवा माझ्या अकाउंटला एवढे फॉलोअर्स होते, तर सगळे अकाउंट प्रॉपर जसे होते तसेच येतील रिटर्न. पण डाटाचा काही गॅरंटी नाही आहे. तर तुम्हाला काय डाटा डाटाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून सांगा. आणि फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंट हे पूर्ण जगात ब्लॉक झाले किंवा shutdown झाले आपण म्हणू शकतो, ह्याबद्दलही तुमचं प्र तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.